अरे का हो बाई, कुठे गेली बा?
कुठे नाही आपाजी, येथेच होते. हा आपाजी, तुम्ही कुठे चालले?
कुठे नाही बा, मी मळ्यात चाललो होतो. आज घरी कशी काय, शाळा नाही का?
आपाजी, आज देवी उठल्या ना, आम्हाला सुट्टी दिली.
काय, तुम्हाला देवी उठायची सुट्ट्या आहेत का? बरं आहे.
नाही म्हणजे अच्छा डिक्लेअर नाही का, पण असं टीचर म्हणाले ज्यांना नाही यायचं त्यांनी नका येऊ, काही जास्त पिरियड नव्हते होणार आहे. खूप मुलं अपसेंट राहणार होते ना, म्हणजे खूप मुली अबसेंट होत्या, म्हणजे राहणार होत्या. तर मग टीचरनी कालच म्हणाले ज्यांना नाही यायचं ते नाही आले तर चालतात, म्हणून मी गेली नाही.
<laughs> असं असं. अरे बा, असं नको करू बाई. हा आता शाळा नको पळू, आता तू सातवीत चालली ना बा. हा मग आता पेपर असतील ना बाडीचे आण दिले तुमचे?
हो आपाजी, आता परवाच्या दिवसपासून 3 तारखेपासून आहेत माझे पेपर. म्हणजे आपाजी आज ना म्हणजे मुद्दाम नाही राहिली मी घरी, म्हणजे मम्मी म्हणत होती थांब म्हणे, मला ड्रेस घ्यायला जायचं होतं ना, पप्पांना आज वेळ होता, तर पप्पा म्हणाले मला की घ्यायचं असेल तर आज चाल, मला वेळ आहे. तर मग मम्मीला पण साडी घ्यायची होती आणि माझा पण ड्रेस आता दिवाळीसाठी दसऱ्याच्या आधीच घेणार होतो, म्हणजे आधीच जाणार होतो, पण पप्पाला वेळच नाही मिळाला म्हणून नाही गेलो. तर आज जायचं ठरलंय, पप्पा आता घरी आले की जाऊ आम्ही.
असं असं, कपडे आणायला चालले का दिवसे? जा जा जा, चांगला घेतो फ्रॉक. काय काय घेतो बाबा यंदा? ते असं घेतो बाई, ते पंजाबी ड्रेस ते ना, ते मस्त घालून देते, होळणी येते लागे ते ती पॅन्ट ये ते वरतून दे, ते मस्त दिसते. घ्या ना ते, तुला आवडत नाही ते, नाही असा फरकच आवडते. <laughs> घे, तुला जे आवडते घे.
आपाजी तुम्हाला तसं वाटते का? मग मी घेते ना आपाजी, तुला आवडीचा ड्रेस घेते मग मी, त्याच्यातूनच पाहिल मी पंजाबी ड्रेस मधून.
हो पाय पाय, तो हिशोबानं पाय, तू जसं पटते तसं घे, नाही तर घेशील ना अंगावर पाडशील, घालीन नाहीस. हा <laughs> नाही आता घालतात ते पोरी, ते चोरी लेकर असतं घालतात ना. बरं तुला हिशोबानं पाय कोणता घे, साजरा घ्यायचा. बरं तू बाबा चालले का? बाबा आला नाही का अजून? मग आता दिसला नाही मला तर, ते बंडीजवळ उभा होता, त्या तुकाराम काका बोलून राहिला, आणलं घरीच आला का? अशी नशी मी देतो पाठवून त्याला तिकडे तशीन तर. जा मग जा.
आपाजी पप्पा असतील तर लवकर पाठवून द्या मग, नाहीतर पप्पा ना बोलत बसले ना तर मग बोलतच बसतात आणि येणार नाहीत लवकर, मला जायला वेळ होते ना.
हो हो देतो, झाडून देतो मी.
अगं मम्मी, आता पप्पा येतात, पप्पाजी गेले आता पप्पाला पाठवून देतात, लवकर आवर. निधी, निधी वा, तू ये, आवाज देवा. हा ये ना आजी. नाही येत नाही मी, तू या आजी आहे का घरी? हो आजी घरातच आहे. का बरं ये ना मग, आजीसोबत काम आहे का? नाही राहू दे, म्हटलं तर आजी घरीच नाही काय मग, आता गेली ना कुठे, भातच येते भातच येते. बापा माय संग काम होतं, तू याई करून राहिली माय, तिला ते बरं झाडून मी येते त्या खताजवळ आवा, तो कोठ्याजवळ, तो आईला म्हणा बंद कर ना काकून बोलावलं.
आता नाही येणार माझी मम्मी. काऊन हो? निरोप तर देतो, सांग ना मा मन कर आजीनं बोलावलं म्हणून येते ना, मला माहित आहे. आता तू मीच त्याला ते सांगलंस तू याची घर आहे ना, ती बाई तर भले बोंगाटा लावते. दाना मायला आवाज मी देईन ते गंगूबाई घरातच आहे तर माहिती असं तिला आवाज मायला आवाज सांग ना. ते खताजवळ उभी आहे म्हणा, ते मन करणं आजी तुला बोलावलं मुखाट्यानं सांगतो मग बोलशील तो आजीला नाही माहीत झालं पाहिजे. काय जाय तो आईच सांग. हा चोरी चिप्पी चोरी चिप्पी, काय बाबा चोरी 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 चिपकी चिपकी. मुकी बस ना, तुझी आजी ऐकीन ना. काय काय हो आवा, काय नाही, एक काम होतं तो आई संग मले. तुले तर सांगणं म्हणजे साऱ्या गावाला सांगणं आहे, त्याच्यापेक्षा स्वतःच गावात दवंडी द्यायला पुरते. एका तो पोटात गोट राहते. जाऊ दे जाऊ दे, काही काय जाऊ दे जाऊ दे. कोणार कोण नाही तुम्ही माय, आता कुठे चालले का तुम्ही? हो ना आजी, आम्ही कपडे घ्यायला चाललो ना, दिवाळीची शॉपिंग केली का? आम्ही चाललो आज. माझी मम्मी साडी घेणार आहे, मी ड्रेस घेणार नाही, मी पंजाबी ड्रेस घेणार आहे. माझ्या आप्पाजीने आताच सांगितलं ते ओढणीवाला ड्रेस घे म्हणून. माझ्या आप्पाजीला आवडत असेल म्हणून माझ्या आप्पाजीने मला सांगितलं, मग मी तोच घेणार आता ओढणीवाला ड्रेस, पंजाबी ड्रेस. ते दीदी घालते की नाही कधी कधी तसा माझ्या मम्मी जवळ पण आहेत तसे, तसंच घेणार आहे मी. असं माय बाय वा, कपडे घाल चालले मग काय संध्याकाळ लोक येता माय तुम्ही घरी धडक धाकट पडले लोक. काय हो मा, जाऊ दे जातो मी, शिटुलेच बना लागेल मला. आता हिच्या कामा हातात लागते, तर घरात जाव तर ते गंगीशीन बसेल. जाऊ दे, त्याच्यापेक्षा शिटूच्याच घरी जाऊ. अरे ते माझे कपडे आहेत ना, तू माझे कपडे काय हुडाला तुला ड्रेस घाल ना तिकडे.
मग माहीत थैली कुठे गेली? मला ड्रेस तो तो ते पिवळ्या रंगाचा टी शर्ट तू हात नको लावू, डाग लावशील ना तर विचार करून ठेव. मी डायरेक्ट दिवाळीच्या दिवशी घालणार आहे ते. याच्यातच तर ठेवतो बा.
नाही ना रे बेटा, पायनो पायनो हे ड्रेस आहे ना, तोली थैली तिकडे ठेवली ना तुझे माहेर हुसकायला. का हो औंधा कपडे लय महाग झाले करायचे नाही?
आता मोठे झाले लेकरं, असं ते कपडे साजरे नाहीत दिसत, कुठे जाय लागते. हा जरसं चांगला घ्या लागते, टिकते कपडा महागा घेतला की.
काही नका सांगूजी, तुम्ही लयच महागा महागाचे काढले. तुम्हाला म्हणू की नाही ते मगा ते माझा तो निळ्या रंगाचा ड्रेस किती साजरा होता, 350 रुपयाचा होता, तर तुम्ही नाहीच म्हण. ती लिम्या तयार केलं ना, साजरा आहे बाई, साजरा बाई, मस्त दिसते बाई, तू गोरी आहेस बाई, तुला शोभते बाई, ते हो म्हणे ना. आणि तुम्ही नाही स्वस्त आहे स्वस्त आहे, 1000 रुपयाचा ड्रेस काढला ना. हा काय कमी केलं माहिती दुकानदाराने त्यावर 5 रुपये. हा 1000 रुपयाचा आहे तर म्हणे 990 रुपये द्या म्हणे, त्याच्यावरही काही घेतले नाही. सुभाषले तो बाई बाई माझा जीव का बाई, 1100 रुपयाचा पॅन्ट चव नाही गुल शिकतेली, 1100चा पॅन्ट घेतला. आणि तुम्ही तर बाई निरा लेकराच्या पुढे नाच. हा एवढे महागाचे कपडे.
<laughs> का रे पट्ट्यो, अरे ते द्या ना तुमचे. हा जा अभ्यास करा आता, ते द्या कपडे ठेवून आता. हो बाबा.
नाही आता अभ्यास काय करायला लागते? आलं तापासून तीन ते कपडेच पायना झाले. आता रातभर झोपतात की नाही? रातभर ते कपडेच पाहतात तर देवा देऊन ठेव पोरी तर. हा एवढा महागाचा फराक घेतला, काय मग ड्रेस घेतला, कोणता वय माहित सरारा काय सरारा वय तर घरा काही नाही रा. साजरा घ्या एखादा पंजाबी ड्रेस साजरा. हा काही असं पद्धतशीर मान माणुसकीचा काय माहित झंगा फळा घ्यायचं कामच नाही. घर झाडते एवढा तर माय लंबालाच काय आहे.
आई काही बोलते का? फॅशन आहे त्याची. पाहिलं ना टीव्हीत ते मोठ्या मोठ्या अवॉर्ड मध्ये मोठ्या हिरोईनी येतात, त्याचे ड्रेस किती लंबे असतात. मग मागून ते पकडायला असतात म्हटलं बॉडी त्याची किती लंबे असतात ते. मला ड्रेस एवढा लंबा आहे.
<laughs> ते बगाड असतात ना बाई, मग पकडायला तू कोण पकडीन? देठून द्या ते आवडले ना तुमचे तुम्हाला, देठून खराब नका करू मग जा.
हो सगळ्याचे सगळ्याला आवडले. तुम्हाला एक शर्ट म्हटलं तर नाही. हा एक सदरा घेतला असं काय वाया झालं असतं? स्वतःसाठी आम्हाला एवढे महागाचे घेतले.
हो बाबा, तुम्ही कोण नाही घेतला? तुम्ही तर मला घेतो घेतो घेतलाही नाही मग तुम्ही. माझ्याजवळ ते नवीन नाही का आता बाईच्या लग्नले ते कपडे नाही नसतात म्हणले माझ. <laughs>
हो आमच्या जवळ तर नव्हते जसे आम्हाला घ्यायला लागले. मी तुम्हाला म्हणू की नाही मी साडी घेत नाही. मग आता बाईच्या लग्नात लय वैराच्या साड्या आल्या. हा पण नाही घे दिवाळी हे घे. आणि स्वतःसाठी एक सत्र घेतला नाही.
मोठी आई, मोठी आई
बापा रे पै पै रामशीर रामशीर पडशी ना त्या पायरीवर.
मोठी आई चल माघरी. मोठी बाबा चला माघरी. माया सोबत दादा चल माघरी. हो चल माघरी, चला बाबा.
का आले बाबा, का हाय पंगत आहे का रे? हा सुभाष, प्रणवच्या घरी पंगत आहे वाटते. चला रातचं जेवणाचे टेन्शन नाही आपल्याला. यायला बोलायला आला का?
हा प्रणवच्या घरी पंगत. प्रणव तर बापा आला गेलता सकवूनच बापा त्याच्या बाबाच्या गाडी गेला बसून आला का? हा आम्ही गेलतो का? आम्ही गेलतो बाबू, आत्ताच आलो आम्ही. बरोबर तुला काय वाटलं तू एकलाच चालला लागे मले म्हणा मोठी आई आम्ही चाललो, मोठी आई आम्ही चाललो बाबू, आम्ही गेलो मग तुला मागून.
अरे तुम्ही बी गेलते का? आम्ही बी गेलतो. मोठे बाबा दोन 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 ड्रेस आणले मी, दोन दोन. एक शर्ट नाही, दोन शर्ट आणि दोन पॅन्ट, दोन पॅन्ट आणले आणि एक पॅन्ट आणली छोटी पॅन्ट. हे अशी मी घालली ना, अशी छोटी पॅन्ट आणली. असे दोन दोन चार एक पाच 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 ड्रेस आणले.
अरे बापा रे, पाच पाच ड्रेस धुमधडाक्यात आहे बा प्रणवची दिवाळी तर मग मजेत आहे बापा. मोठं काम आहे बा प्रणव, पाच पाच आणले का बापा रे.
हो माहित आहे मोठे बाबा, फटाके बी घेऊन राहिले तुम्ही, पण फटाक्याचं दुकानच लागलं नाही. मोठे बाबा दुकान लागत नाही का फटाक्याचं? माय बाबा मला जाऊन फटाक्याचं दुकान लागत नाही. म्या पाहिलं मग खरंच दुकान नव्हतं, कुठे दुकान नाही फटाक्याचं. फटाक्याचं दुकान नाही लागत ना सुभाष दादा, फटाके नाही फोडा लागत यंदा, फटाक्याचं दुकानच नाही. मग सगळ्या सगळ्या अकोल्यात पाहिलं, फटाक्याचं दुकानच नाही. नाही तर माहित आहे का मी फटाके बी घेऊन राहील तो, पण दुकान नाही. ओ मोठे बाबा, ओ बाबा.
<laughs> हा, सांग ना सांग, काय अजून अजून काय घेतलं?
बापा रे, लय मोठी खरेदी केली बाई प्रणवनं तर. फटाके आमच्या सुभाष दादानं तर लय आणले, मोठा थैला भरून आणला फटाक्याचा. सुभाष लपून ठेव रे फटाके, याले दाखवू नको, यालेच नाहीत बाई. किती मोठे दुकान होते बाबा, मला नेलं नाही रे तिकडे. किती मोठे सुभाष दादा काकाले विचार किती आणले.
दुकानात नव्हतं, मी आता सगळं अकोला पाहिलं, दुकानात नव्हतं. मोठे बाबा, मोठे बाबा, तुम्हाला माहिती आहे का? <laughs> तुम्हाला माहिती आहे का? तर त्या बाबानं ड्रेस घेतला आणि लागे मला आहे ना, दोन साड्या घेतल्या. मला आजीसाठी दोन साड्या घेतल्या. माहिती आहे का? माझ्या आत्या, माझ्या आत्यासाठी बी एक साडी घेतली. माहिती आहे का? आणि तो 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 दिनू दादाचा पोरगा आहे का मोठे, तो दिनू दादाचा छोटा पोरगा, हा श्यामा, त्याच्यासाठी बी ड्रेस घेतला. त्याच्यासाठी बी ड्रेस घेतला ना.
बापा रे, लय मोठी खरेदी केली गड्या मग प्रणव. बापा रे, आजीली आणली काय? बरं केलं बरं केलं, <laughs> आजीला साडी आणली, बरं केलं रे.
वा वा, त्याच्या मायनं तिच्यासाठी घेतली शिन तर बुढी घेतली तशी, पुष्पा तशी चुकून नाही देत ते. <laughs> हा, जाणार होते ना त्या. चल बाई, पाय तुम्ही काय रे जे काय रे लेकर हो.
आई मला भूक नाही.
मला बोलशी काय बाई, खिचडी खिचडी कर ना बोलशी.
तुमचं बा.
कर कर, काय कर, आम्ही खाईन उलसक. नाही तर जाते प्रणवच्याच घरी जातो ना जेवायले, येऊ प्रणव त्या घरी जेवायले.
<laughs> नाही, म्हणजे माझा स्वयंपाकच नाहीये. आम्ही घरीच ना, आमच्याकडे स्वयंपाकच नाहीये. आम्ही कचोरी खाल्ली, कचोरी <laughs> माहिती आहे का? समोसा समोसा बी खाल्ला, कचोरी बी खाल्ली.
<laughs> हा काय बापा मजा आहे प्रणवची मग. हा त्या पोटात समोसा आणि कचोरी उड्या मारते मग तरी आता.
आम्ही चाललो मग. लवकर या, लवकर नाही मग मला अलमारीत ठेवून देते कपडे, मग ते देणार नाहीत मग तुम्हाला. ती दिवाळीच्या वेळेस ती घालायला लागते ना दिवाळी, दिन दिन दिवाळी नवीन नवीन कपडे घाली. <laughs> मी नवीन नवीन कपडे घालतो दिवाळीले. तुम्ही लवकर या, मी अलमारीत ठेवून देते मग कपडे, मग दिसणार नाही.
जाऊ दे ना, आता तर आई घरी नाही आहेत. मग आता तर तुम्ही असं अचानकच काय ठरवता हो? तुम्ही रात्री जर म्हटलं असतं मी रात्री म्हटलं असतं आईला, मग आता आई निघून गेल्या, आता आपण मागून जाणं चांगलं वाटते का? जाऊ दे ना, जाऊया ना उद्या वगैरे.
अरे मग त्यात काय आहे, आई नाही घरी तर मग काय काय तुला काय घरी राखून राहायला लागते का? कुलूप लावून चालला जाऊ. आणि काय 2-4 दिवस राहायला थोडी जायला लागते आपल्याला तिकडे. हा पटकन घेतली खरेदी केली चाललं. हा चल मग, आज आज मस्त दिवसही मोकळा आहे आणि वातावरण छान खुल्लं आहे मस्त. आज जाऊन येऊ. चल आज माझा मूड आहे, मस्त फिरून येऊ, पिक्चर पाहू ना. खूप दिवस झाले पिक्चर पाहायला गेलोच नाही, कुठंच गेलो नाही बाहेर. काय ते वावरात जसा भाजीपाला लावला तसं त्याच्यात गुंतवला. हा चल आज मस्त येऊ जरा रिलॅक्स फिरून. हा चल, माझ्या आवडीच्या आणि कॉफी बसतो तुला.
<laughs> हो गेलोच असतो. मी म्हणतच होते, पण ते काय तुम्ही आता बिझी होते ना कामामध्ये ना, असं काय मला झालं नाही म्हणा खरं तर. आता काय साफसफाई आणि घरातले कामं, दिवस निघून जातो ना हो याच्यात, काही वेळही नाही मिळत. गेलो असतो पण माझंही मन आहे, आई नाही येत ना घरी, आईला मी विचारलं पण नाही.
तर काय मंजू यार बोर करतात. आता हे कशाला आईला विचारलं? तर मी तुला म्हणून राहिलो बाहेर चल, तर हे तू आईला विचार कशाला जातं? मी सांगून राहिलो ना, तू दुसऱ्यासोबत चालली का कुठे, बायासोबत चालली का कुठे फिरायला, का गावात कोणाच्या घरी चालली, तुला आईला विचारून जावं लागते. तर काय यार तू खूपच टिपिकल पणा तयार, कधी कधी मला खूप बोर होते.
नाही तसं नाही, पण आता तसं आई सकाळी गेल्या, काहीच विषय नाही, काही नाही. आणि अचानक कसं चाललं तर मग कसं तसं तुम्ही रात्री का नाही म्हटलं? आपण रात्री किती वेळ टीव्ही पाहायला आई होत्या, आपण टीव्ही पाहायला त्यावेळेस म्हटलंही नाही ना आपण जाऊ उद्या का काही. मग तेव्हा जर म्हटलं असतं तर मग तेव्हाच आईलाच माहिती झालं, समजा वेळाचं कामही नसतं, आईला माहिती असते की आज आपण कुठे चाललोय. मग आता आईला माहिती पण नाही आहे ना, आई आता इथे घरी आहे, मग त्यांना माहिती पण नसणार. आता बाबा येतील वावरातून, मग बाबाला आल्या आल्या रात्रीचं त्यांना लवकरच लागते ना. आणि आता आईला यायला किती वेळ होते की नाही, आता त्या बायका बायका गेल्या सगळ्या बाया देवीला, तर उशीर होते ना. आणि त्याच्यात आता आपण जर आता गेलो, आता बघा आता 5 वाजले आणि 5 वाजले आता, आता जर गेलो आपण तर काही घेतो म्हटलं तरी 1-1.5 तास तर कसंही जातेच ना. मी आईला पण घेतली असती मग साडी, आईला विचारून घेतला असता त्यांना कशी पाहिजे काय पाहिजे ते पण विचारलं असतं. आणि माहिती आहे का पिंकीताई येतील दिवाळीला, मग त्यांना पण साडी घ्यावी लागेल ना, मग ते पण सगळं असं बोलून सगळं चर्चा करून घेतली असती, मग त्यांची पण घेऊन आलं असतं ना, छान वाटलं असतं. कसं मग आपलीच घ्यायला चला, त्याच्यापेक्षा आईची घेतली आईची घेतली तर कसं चांगलं वाटलं असतं, असं म्हणते मी.
ते मग त्यांचं आणता येते मग नंतर. आई जाईल आई आणि ताईची साडी तशी आजपर्यंत आईच आणली, तुला कशाला आणावं लागते?
अहो बरोबर आहे, आईनं आणली, पण आता चाललोय ना आणि स्पेशल कपडे आणायला म्हणून चाललोय ना, तर मग असं आई आणतील तर ठीक आहे, पण असं म्हणता येते ना मग की आई ताईची साडी आणू का तुमची आणू का, नाही म्हटलं तर मग ते त्यांचं आणतील. काही चर्चा नाही काही नाही, आपण असंच अचानक चाललं गेलं घेऊन आलं तर आईला असं वाटेल की बा हिने हिची घेऊन आली, असं असं काही होईल का?
अरे काय यार तू खूप, मला वाटतं तू खरंच वरचा खोका रिकामा वाटतं तुझा. काय मूर्खासारखी बडबड करतो? तुझी साडी तू नाही घेऊन येशील तर काय घेऊन येणार का? तुझी घेऊन ये, आई आईची आणि ते बाय पिंकी आल्यावर पिंकीचं पाहिन, तर तू काय तू सगळ्याचं भारोड बांधतो. चल तुला घ्यायचं आहे मस्त साडी तर घेऊन ये, मी देतो आज मस्त वेळ आहे, चल मस्त साडी घेऊन देतो तुला. हा चल मस्त फिरून येऊ आपण. हा तर आज पिक्चर पाहू, काहीतरी मस्त जाऊया फिरायला. आवर पटकन, लवकर लवकर आवर, फालतू बोर नको करू. आता 5 वाजले, उशीर झालाय, 6चा शो आहे. हा नवीन ड्रेस घाल जातो.
अहो काय बी हा माणूस ऐकते नाही, भिडे नच होते. अजून बाबा वावरातून आले नाही, ते चहा देणं, रात्रीचं जेवण द्यायचं, आणि मग देवीला जायला त्या किती वाजता येतील काय, आल्या आल्या त्या म्हणतील की घरी नाही गेली ही फिरायला. यांना काही समजत नाही, हे स्वतःच्या मनातच होतात. यांना कोणी काय म्हणणार आहे का, मलाच म्हणेल.
काका ते माझं टी शर्ट कुठे गेलं, ते दिसून नाही राहिलं.
ते कोणतं मी तिथंच आहेत सगळे टी शर्ट, पण मी काय म्हणते हो बाबा नाही आले अजून.
बाबासोबत जाणार आहे का? मी आणले का खात राहते, कर लवकर तयारी, मग बाबा आले तर बाबा येईलच. तुला काय करायला लागते बाबाचं?
काय बाई, हा माणूस मॅडच आहे खरंच. आता ते बाबासोबत जायला लागते का? ते बाबा वावरात आले, तेले चहा करून देणं, पाणी देणं. ते वावरात आले की आंघोळ करतात, तेले सवय आहे. वावरातून आले की 5 वाजता ते आले की आंघोळ करतातच. आता रोजचीच सवय माहिती आहे ना. मग गरम पाणी काही काही रे असं होई रे होई असते का? एक तर आई घरी असते तर टेन्शन नाही. आई येऊन नाहीत राहिल्या परत 4 वाजे लोकच येतो आम्ही आणि 3 वाजताच येतो बहीण, फारी फार 4 वाजतील. आता 5 वाजून गेले तर याचा पत्ता नाही. आता उशीर झाला म्हणा, कुठं गेल्या आता सगळ्या जणी बाया बाया सोबत आहेत, वेळही लागते. काय हो, मी सकाळी काहीच नाही करून ठेवलं बाई, बसेल होती तशीच. म्हटलं करू मुलगा माहिती हा माणूस बळबळच ठरवते काही. एक तर त्यातल्या त्यात पिक्चरही पाहू म्हणतात. पिक्चर म्हणजे 9, 9:30, बापरे 9:30 9ला शो सुटला म्हणजे 10, 10:30 तर घरीच वाजते ना आम्हाला आले. म्हणजे स्वयंपाक तर तिकडून आल्यावर आईला करायला लागेल. कसो काय बाई.
<coughs> अरे हे कुठे गेली वा?
आले बाई बाबा. बाबा आई देवीला जायला ना, आल्या नाहीत अजून.
अरे हो, आले नाही का अजून? मला तर 3 वाजता येतो म्हणे. मी म्हणलं आले असतील असं असं. हा, फोन लावा लागत होता त्या एखादा, कुठलो काय काय.
हा नाही लावला नाही, लावू का? हां होते मग. बाबा तुम्ही आंघोळ करता ना?
हो बा, मी करतो ना आंघोळ. ते लावतो ना मी, हिटर लावतो, घेतो पाणी मी करतो. तुला काय करत असेल तर.
बाबा चहासोबत टोस्ट घेता का बिस्किट?
हा बाई, काहीच नको तू, हा नको तू. हा, काही खायला असेल तर दे, भूक लागलेली आहे जशी आज. काही का करेल काही नाही तर सकाळूनच असेल तर सकाळूनच मी सकाळची पोळी जेवतो. कांदा गिंदा फोडतो, चटणी पोळी, एखादा पापड गिपड भाजी गिजी नाही तर सकाळची पोळी दे, टेन्शन नको घेऊ. हा, संध्याकाळचं करशील तर करजो. <laughs> आज भूक लागला जशी, मग करजो चहा, मी अंग धुतो. अरे मंजू.
हा हो हो आली. बाबा तुम्ही करा ना, मी इथं ते कपडे काढून ठेवते तुमच्या, देते मी वाढून तुम्हाला.
अरे झालं नाही का तुझं? कुठं गेली तू? तुला आवर म्हटलं, तिकडे काय करू तू?
आली आली.
जाय पाय तो काय म्हणते पहिले तर. मी करतो, घेते कपडे घेतो मी. जाय तुझे काय म्हणते पाय.
हो हो. हा
काय यार, किती बोरिंग आहे यार तू. तुला मी लवकर कर म्हणून राहिलो, तू समजत नाही का? 6 वाजताचा शो आहे, 5:15 पाय, 5, 5:15 वरून काटा पुढे गेला. अरे किती वाजता जाणार, किती वाजता पोहोचणार? तुला म्हटलं पटकन एखाद ड्रेस घालायला लवकर चालतं नाही.
अहो बाबा आले ना घरी वावरातून, मग ते आंघोळ करतात तर त्याला जेवायचं आहे आज लागली त्याला, तर मग सकाळचीच दे म्हणतात पोळी. पापड गिपड भाजतो. सकाळी काय वळ्याची भाजी होती, आता रस्साही संपला, ते कोरड्या कोरड्या वळ्या ते काय आता घेतात की नाही घेत, पापडाची चटणी करतो त्यासाठी. जाऊ दे ना, आपण पिक्चर नाही पाहू, आपण तसंच जाऊ संध्याकाळी उशिरा, तोपर्यंत आई येतात.
तिकडे चक्कर मारायला चाललो का आपण? आता 5:30 वाजले, अजूनही उशिरा. बाबाला सांगतो आम्ही बाहेर चाललो म्हणा. बाबा घेतात घेतात बाबा आता ना. तू बाबाला सांगून दे, तू तयारी कर, चाललो कर.